कहाणी ज्येष्ठा गौरीची एक आपलं नगर होतं तिथं एक गरीब असा ब्राह्मण राहता असे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ते बायका दिसू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलीनं पाहिलं मुलगी घरी आली आईला सांगू लागली आई आई आपल्या घरी गौरान आई म्हणाली बाळ गौरी आणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तसतली जवळ बाजारातलं सामान आणावंय सांग सामान आणलं म्हणजे गौर आणीन मुलगी तेथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावन गाठल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात अतिशय दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचं हट्ट पुरवत नाही गरिबी पुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं असं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला व जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतकी आज संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण आहे म्हणून विचारलं ब्राह्मणानं तिला आपली हाकीकच सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली ह्या पाहुण्याबाई कोण आणल्या आहेत म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी आणले आहे म्हणून सांगितलं बायको घरात गेली आंबेली करता कन्या पाहू हो लागली तो मडकं आपलं कण्याने भरलेलं दृष्टीस पडलं हिला मोठं नवल वाटले ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदाने झोपली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारली मुलामुला मला नाव घालायला सांग म्हणून म्हणाली गावून गाठलं जेवायला कर नाही म्हणू नको रडे काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला अगं ऐकलंच का आजीबाईला नऊ घाल माखू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सगळा स्वयंपाक केला सर्वजण मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी मी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटेपूर तितक्यांना दावे बांध संध्याकाळी गोरस मुहूर्तावर गाई म्हशीची नावं घेऊन हाक मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल मग त्यांचं दूध काढ ब्राह्मणाने तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या वासरसुद्धा धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला, मुला मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचत्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही गौरी म्हणतात ना ती मीच मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं यास काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरवर टाक हांड्यावर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक फडताळात टाक गोठ्यात टाक असं केलंच म्हणजे कधी कमी पडणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटले तिची पूजा केली तेव्हा गौर प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं की भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं धुवावे गौर व गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी गोडे घावन करावे तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवासिणींची ओटी भरावी नेसायला द्यावं संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावे म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल संतत संपत मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवाच्या द्वारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण अशा प्रकारचे कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद